क सात रोजी आम्ही पोलीस पत्नी एकता मंच फाउंडेशन या सर्व सदस्य यांनी सन्माननीय सी पी साहेबांना नागपुरी गेट पोलीस ठाण्यावर झालेल्या हल्ल्याबाबत निवेदन दिले कसं आहे की निषेध करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे आपलं मन दुखावलं गेलं आपल्या भावना दुखावल्या गेल्या तर राग निश्चित येतो आणि त्याचा निषेध निश्चित केला जातो परंतु निषेध तुम्ही करा मला जे वाईट वाटलं जे काय आहे ते निषेध करत नाही परंतु पोलीस ठाण्यावर पोलीस वाह हल्ला करू नये आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी याच्यामध्ये एकवीस पोलीस कर्मचारी आणि अधिकारी गंभीररित्या जखमी झालेले आहेत तर हे चुकीची पद्धत आहे ना पोलीस वाहनांची तोडफोड करणं पोलीस स्टेशनवर हल्ला करणं खूप मोठा दगडांचा हस तिथे साचरा होता तर आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे की तुम्ही निषेध पोलिसांवर हल्ले हो करू नका आणि पोलीस स्टेशनवर हल्ले हो करू नका जेणेकरून सरकारी मालमत्तेचं व पोलीस स्टेशनचं पोलीस ठाण्याचं पोलीस वाहनांचं नुकसान होणार नाही कारण पोलीस हा समाजाचा अविभाज्य घटक आहे पोलिसांचं खच्चीकरण करून काहीच होणार ना नाही जर पोलिसांचं तुम्ही कोणीही असो ते जर खच्चीकरण केलं तर उद्या चालून त्याचेच दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतील त्याच्यामुळे आम्हाला आमची आपल्याला अशी विनंती आहे की यापुढे आपण कधीही कोणी असा पोलीस स्टेशनवर हल्ला करू नये आम्ही सर्व पोलीस पत्नी याबद्दल निषेध व्यक्त करतो